वह जनता के हित का बना उदाहरण, वह राष्ट्र निर्माण में अहम दिया योगदान, वह संविधान विरोधी को है ललकारा, वह बहुजन मिशन के केंद्र बिंदु का है आधार, वह विपक्षियों के ऊपर तंज भी है कसता। बात कर रहे हैं भाऊसाहेब आंधळकर जी के बारे में। उस्मानाबाद की जनता को अपील करते हुए सांसद बनाने का लिया आशीर्वाद।
या जिल्ह्याचं स्वप्न मी साकार करणार. आमचा स्वतःचा श्री रामगिरी शुगर कारखाना तुळजापूरचं वैभव आहे. चारशे कोटीचा साखर कारखाना, मी चेअरमन आहे. हे कारखाना चालू करणार. एकोणीस टीएमसी पाणी पिंपळा डॅम मध्ये येत आहे, ते अजून आलं गेलेलं नाही. या ठिकाणी मेडिकल हब झाला पाहिजे, शैक्षणिक हब झाला पाहिजे, मोठमोठे उद्योगधंदे इथं आला पाहिजे. आमचा तिथला विद्यार्थी विद्यार्थी बाहेर गावी पुणे मुंबईला जगायला आई बापाला सोडून जातोय. त्यामुळे हे इथंच आमच्या आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मोठमोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणले जातील आणि जाग्यावरती या जिल्ह्याचं लातूर कसा मागणं जिल्हा होऊन पुढे गेला त्या पद्धतीनं उस्मानाबाद धाराशिव हा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी आम्ही सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार. मतदार बंधू बंधू भगिनी कुठल्याही दबावाला कशाला बळी न पडता या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेब महाराष्ट्रामध्ये तिसरा चेहरा, तिसरे काय म्हणतात त्याला पर्याय या ठिकाणी हे दोघंही नको आहे. या जनतेला आता या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेक जाती धर्माला वंचितांना बरोबर घेऊन जे आंबेडकर साहेब पुढे चाललेले आहेत त्यांना आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चार पाच लिंगायताचे चेहरे, तीन मुस्लिम चेहरे, मारवाडी समाज या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी काय न्याय दिला, उमेदवारी दिली, जे तेरा वर्षात शिवसेनेने मला दिलं नाही तेरा तासामध्ये मला आंबेडकर साहेबांनी दिले. त्यांचं आयुष्यभर मी ऋणी.